नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता पहिलीच्या इंग्रजीच्या पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक 48वरील Unit 3.6, capital letters, small letters. म्हणजेच कॅपिटल लेटर म्हणजे काय? मोठे अक्षर. स्मॉल लेटर म्हणजे काय? छोटे अक्षर. चला तर याबद्दल आपण बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Look, listen and trace. चला, हे बघा काय आहे, कशाचं चित्र आहे? एरोप्लेन. कॅपिटल लेटर व स्मॉल लेटर याबद्दल आपण आज माहिती पाहणार आहोत. ए हे काय आहे? कॅपिटल आणि हे small. A, capital A, small a, capital B, small b. या ठिकाणी गिरून लिहायचं आहे व त्याचा सराव करायचा आहे लिहिण्याचा. Capital C, small c, capital D, small d, capital E, small e, capital F, small f, capital G, small g, capital H, small h, capital I, small I, capital J, small j, capital K, small k, capital L, small l, capital M, small m, capital N, small n, capital N, small n, capital O, small o, capital P, small p, capital Q, small q, capital R, small r, capital S, small s, capital T, small t, Capital U, small U, capital V, small V, capital W, small W, capital W, small W, capital X, small X. पुन्हा म्हणा, capital X, small X, Y, capital Y, small Y, capital Y, small Y, capital Z, small Z. अशा प्रकारे तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत ह्याची ओळख करायची आहे व सराव करायचा आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. Thank you for watching.